साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
संपूर्ण जगामध्ये महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात दैदिप्यमान काम करत आहेत. राष्ट्रपती पदापासून ते जिल्हाधिकारी, देशसेवा व इतर सर्व प्रशासकीय सेवेमध्ये महिला अत्यंत जबाबदारीने आपले कर्तव्य बजावत आहेत. इंदिरा गांधींसारखी महिला भारतासारख्या देशाचे नेतृत्व करू शकते. त्यामुळे महिलांना जास्तीत जास्त शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहन द्यावे. घरातील महिला शिकलेली असेल तर संपूर्ण घर प्रगतीपथावर नेण्याचे काम ती महिला करत असते. त्यामुळेच महिला सबलीकरण ही काळाची गरज असल्याने कडेपूर ग्रामपंचायतीमार्फत महिला सबलीकरणासाठी विविध उपक्रम राबवणार असल्याचे प्रतिपादन कडेपूरचे लोकनियुक्त सरपंच सतीश देशमुख यांनी केले. ते कडेपूर येथे ग्रामपंचायत आयोजित लकी ड्रॉ आटा चक्की वितरण वेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलत होते. यावेळी पतंगराव यादव, ग्रामसेवक मुलानी प्रमुख उपस्थित होते. महिला सबलीकरणाचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून कडेपूर ग्रामपंचायतीच्या वतीने 15व्या वित्त आयोगाच्या निधी अंतर्गत मानव विकास निर्देशकांच्या 25% निधीतून महिलांना उपजीविकेसाठी लकी ड्रॉ पद्धतीने लहान मुलांनी जी चिठ्ठी उचलली त्या महिलांना अत्यंत पारदर्शकपणे आटा चक्कीचे वाटप करण्यात आले. यामध्ये भारती यादव, अश्विनी कुंभार, चांगुणा धोत्रे, मालाना वाघमारे, सविता यादव, राबिया मुलाणी, कावेरी जावीर, आशा यादव, प्रमोदिनी यादव, जगुबाई वाघमारे यांना 10 महिलांना आटा चक्की वितरण करण्यात आले. घर घर में तिरंगा, हर घर में तिरंगा या राष्ट्रीय अभियानाची घोषणा देखील यावेळी करण्यात आली. ग्रामपंचायत सदस्य अनुजा यादव यांनी स्वागत केले. अनिल यादव यांनी आभार मानले. यावेळी माजी सरपंच चंद्रभागा माळी, भारती यादव, मनीषा कोळी, उषा वाघमारे, लोचना यादव, कल्पना यादव, चारुशिला यादव तसेच महिला बचत गटांचे व प्रभाग संघाचे अध्यक्ष, सचिव व सर्व सभासद महिला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Parvez Tamboli, 7 Star News, Kadegaon.